आता तुझ्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचा विचार घरी गेल्यावर करा. मी तू ती माझी नाही ना, ती माझी नाही ना, कुणाचीच नाही. तिनं माझ्याशी सोडून कोणाशी लग्न केलं ना, ती कुठंच सुखी होऊ शकत नाही. एवढं तिचं माझ्यावर. अरे पागले तू, असे तिघ जण म्हणत होते, तू चौथा येड्या. अरे तीन मेले, तू एकटाच राहिलाय, ते तिघ झाले भूत, तू अशील खईस. पुरीसाठी मरतो का शेंबड्या? ए.